नमस्कार मित्रांनो. स्वयंपाकघरात धूर, डोळ्यांची जळजळ आणि श्वास घेणं कठीण. आता या सर्वाला रामराम, कारण सरकार घेऊन आलंय मोफत गॅस कनेक्शन. होय, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, गरीब महिलांसाठी एक सोन्यासारखी संधी. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना काय आहे? प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही केंद्र सरकारची महत्वाकांक्षी योजना आहे, ज्यायोगे गरीब महिलांना मोफत LPG gas connection दिलं जातं. ही योजना खास करून BPL, SC, ST, आदिवासी, अंत्योदय कार्ड धारक महिलांसाठी आहे. योजनेचा उद्देश आहे धूरमुक्त भारत बनवणे आणि महिलांचे आरोग्य सुरक्षित ठेवणे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत तुम्हाला काय काय मिळते? मोफत LPG connection, मोफत पहिला गॅस सिलेंडर, मोफत रेग्युलेटर आणि चुलीचं साहित्य. काही वेळा दुसरा सिलेंडरही मोफत दिला जातो. हे सगळं कोणत्याही शुल्काशिवाय. चला तर मग पाहूया पात्रता कोणाची. तुम्ही महिला असाव्यात, कुटुंब BPL यादीत असावं, बँकेत तुमचं खातं असावं आणि ह्या योजनेसाठी कागदपत्र कोणती लागतात? आधार card, BPL card, bank passbook आणि पासपोर्ट साईज फोटो. ह्या योजनेसाठी अर्ज कसा करायचा? सोपा आहे. जवळच्या HP, Bharat gas किंवा इंडेन वितरकाकडे जा. तिथे PMUY अर्ज फॉर्म भरा, कागदपत्र जमा करा आणि काही दिवसात मोफत गॅस कनेक्शन घरी मिळवा. ऑनलाईन अर्जासाठी भेट द्या pmuy.gov.in. या योजनेचे मुख्य फायदे म्हणजे स्वयंपाकाचा वेळ वाचतो, आरोग्याची हानी टळते, मुलं आणि घर सुरक्षित राहतं, महिलांना सन्मान व आराम मिळतो. म्हणूनच जर तुम्ही पात्र असाल, आजच अर्ज करा आणि उज्ज्वल आयुष्याची सुरुवात करा. अशाच गरजूंसाठी असलेल्या योजना, माहिती आणि अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि DIGITAL MAULI YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.